नमस्कार मंडळी, मी अंजली. पूर्णब्रह्म म्हणून माझं यूट्यूब चॅनल हा, फेसबुकला पेज असा. बरेच जण जे रोज व्हिडिओ बघतात ते माका ओळखतातच, पण नवीन लोकांसाठी माहिती करून देते की मी माझ्या पेजवर कोकणातले सगळे चांगले चांगले गोष्टी दाखवते, रेसिपीज कोकणातले, कोकणातली प्रथा परंपरा आणि सगळे चांगले गोष्टी दाखवते, ज्याच्यातनं लोकांका आनंद मिळाक होयो अशा गोष्टी असतात. पण आजचो व्हिडिओ थोडो वेगळो हा, त्याच्यातनं आनंद मिळण्यापेक्षा थोडीशी सत्य परिस्थिती आणि कटू सत्य कोकणातल्या शेतकऱ्याबाबतचा मी आज तुमच्यासमोर सांगतले. कसं हा, आम्ही काय मोठे शेतकरी नाही, भरपूर शेती हा आमची असा. पाच सहा कोपरे हत, ते सुद्धा खंडान घेऊन असे आम्ही करतो, एक आवड म्हणून. तर ह्याच्या आधी मी भात पसवला, आम्ही तर रोप काढलो, सगळा सगळा भात शेती लावणीची वगैरे सगळे व्हिडिओ पोस्ट केलेले असतात त्याच्या अगोदर. आणि इतक्या सुंदर भात झालेला होता ना, तर त्या दिवशी भाऊबीजे दिवशी आम्ही भात कापूक सुरुवात केली. कोणत्याही प्रकारचो अंदाज नाही होतो पाऊस येत काय वगैरे. आणि तुम्ही बघताच गेले 2-3 दिवस सतत पाऊस पडता असा. आम्ही सकाळी भात कापलो, हातान कापणार होतो तर कटर मिळालो आमका यांच्या एका मित्राचो, त्याच्यामुळे तो म्हणाक लागलो आम्ही देते तुमका कापून. एकदम सगळा भात कापून घातला, पाच सहा कोपरे होता त्या. भात कापलो आणि संध्याकाळपासून ज्या पावसान सुरुवात केला ना, तो आजपर्यंत गुरुवारपासून, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आज रविवार, 4 दिवस सतत जून महिन्यासारखो पाऊस लागता. मधी जरा एक उघडीप मिळाली एका इरडीची, तेव्हा थोडासा भात आम्ही मारला, तसलाच ओला होता आता. बरा जमनीर भात ठेवला एक दिवस तर चलता म्हणून आम्ही थांबलो एक दिवस, म्हटलं बघूया पाऊस जायत कदाचित, एक कडक ऊन मिळाला एका एरियाचा तरी सुकता पगळलेला भात, मग मारूक गावात लगेच. त्या काय झाला नाही. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी सगळा भात ऐसा घातलेला आणि टेरेसवर येणार आमचो ह्यो जिनो हा, त्या ते 4 जिने चढान कपळार ना हे पेंडके घेऊन इल्लं असं, म्हणून तुमका माझ्या कपाळात प्लास्टिक पिशवी दिसता कपड्याच्या बदल्यात. नाही ह्या दिवसात आम्ही कपडो बांधतो, ऊन लागता म्हणून कपडा, तर माका डोक्यावर पिशवी बांधूची लागली, कारण हे जे कवळे बांधले पेंडका मनाकच येवची नाही, कारण तेवढे जड झाले, त्याच्यामुळे पेंडका बांधण्याच्या लायकीचा भात नाही असा, त्याच्यामुळे छोटे कवळेच बांधले आम्ही. ते मी सगळे टकली ओली जाऊक लागली, ते आता भात भिजला असा, तेका सगळ्या कोंब इले असत. आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय म्हणून ही माझे सगळे व्यथा सांगते, पण ही परिस्थिती आज कोकणातल्या सगळ्याच शेतकऱ्यांची आहे. बऱ्याच जणांचा असाच झालेला हा, ते भात कापून घातले नाही आणि पाऊस इलो आणि असं झालं. तर एक मनात विचार येता की आजकाल शेती बंद झाली आहे, कोण शेती करूक बघनत नाही. बरेच पूर्वी जे मळे शेतीन भरलेले असत ते आता ते सगळे पड दिसतात. ह्याचा कारण काय असा, आम्ही म्हणतो लोकांका आयता गावता म्हणून लोकांका करूक नको हा, पण आजकाल काय झाला माहिती हा, वातावरणच एवढा बिघडलेला ना की त्याच्यात काय भरोसा नाही असा कसलो. आता बघा, आम्ही एवढे कष्ट करून हे सगळा केला, त्याचा हातातोंडाशी इलेला, आता ह्या भात असा खराब झाला, मोड इले त्याका पुरे. म्हणजे पूर्वी कसा होता, वातावरणाचा एक ह्या होता की बाबा केलेले कष्ट आहेत ना त्याचा फळ मिळतं. आजकाल काय झाला, ह्या भरोसाच नाही रवलो हवामानाचो, कधीही पाऊस येता. बघा आता वर्षभर पाऊस लागता, डिसेंबर महिनो येतलो आता तरी अजून पाऊस गेलो नाही असा. तर त्याच्यामुळे काहीतरी ना शेतकरी ह्याच्या शेतीपासून दूर होत चालला. ह्याही एक कारण असा की जितके कष्ट करतो तितक्या मिळणार नाही. त्याच्या दुसरी बाजू अशी हा, अहो म्हणतात की तू असं म्हणतस आता पाऊस इलो, खराब झाली, भात फुकट गेला, आता ताच मिळाला असता तर, म्हणजे एक पॉझिटिव्ह विचारान आमचे हे विचार करतात की की असा म्हणान नाही चालाचा. शेती म्हटल्यानंतर निसर्गावर अवलंबून असता, त्याच्यात फायदो नुकसान सगळा असाच, आपल्या हातात काय नसतं कधी. पण कष्ट करणं आपल्या हातात असा. त्याच्यामुळे निराशेन असं म्हटलंय मी पण की नको, कशाक ही शेती बिती करायची, लोका तरी आता काय करतात, इतक्या पैशात इकत आणलो असतो तांदूळ तर कितके इले असते. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं तसं नाही असा. ते म्हणतात का नाही नाही, ह्या जर चांगला इला असता तर तू काय म्हटलं असतंस, वा वा बरा झाला, इतके चांगले, मग तू आनंदान दाखवलं असतंस, व्हिडिओ केला असतंस. तर त्याच्यामुळे असं नाही असा, निराश न होता पुढच्या वेळी सुद्धा परत फक्त नियोजन असं पण एक मुद्दा येता. बरेच जण म्हणतील तुमचं नियोजन नाही, पाऊस असता तर भात कित्याक कापला असता, असं काही एक नाही होता. पावसाचा अजिबात मागूस नाही होता, तरी सुद्धा पाऊस येतो. बरं, ह्या दिवसातलो पाऊस इलो तर गृहीत काय धरतो आपण, एक सर येतली आणि जातली, थोडा तरी ऊन गावतला. तर 4 दिवस जून सारखो सतत पाऊस, मग काय करतलो सांगा आम्ही तरी. मग अशी ही परिस्थिती कोकणातल्या आज सगळ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची असा आणि इलाज नाही असा हेका काय. फक्त लोकांपर्यंत एक जावक होया की असा जरी झाला ना तरी आपण आपले कष्ट करणं आणि आपल्या शेतकऱ्याचो जो पेंडा हा ना तो सोडू नये. आपण शेतकरी जे असो त्यांनी शेती करत राहायची.
तुम्ही पाठी बघू शकतास, पाठच्या त्या टेरेसवर पण थोडा आणून भात आम्ही टाकला. जय जमात थंय थंय भात नेऊन टाकला, आमच्या टेरेसवर टाकला, थोडासा तिकडे दुसऱ्या दिरांचा टेरेस असा ह्या असा तिथे थोडासा टाकला. म्हणजे जमात तिथे तिथे भात आणून आम्ही एकदाचा टाकलेला असा. आता ह्याच्यातचा काय मिळात तर आपला म्हणा बया.
जेव्हा ह्या भात असा हातात घेतो ना तेव्हा एवढा आनंद वाटता की आपण कष्टान पिकवलेला ह्या सोना असा. तर त्याच्यामुळे असं तर वाया जाऊक देऊचो नाही असं आम्ही. किती एवढो पाऊस लागलो तरी एवढ्या पावसात सुद्धा कष्ट करून हे सगळं आम्ही वरती आणला. जा मिळात तर आपला म्हणायचा आणि त्याच्यातच समाधान मानायचा. कोकणातलो शेतकरी असोच असा.